शुक्रवारची देवीची कहाणी एक आटपाट नगर होत तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याची पत्नी शेजारणीकडे गेली आपल्या गरिबी बद्दल सांगितलं तेव्हा शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं श्रावणातील शुक्रवारपासून हे व्रत धर दिवसभर उपास कर संध्याकाळी सवाशिणीला बोलवावं तिचे पाय धुवावे हळदी कुंकू देऊन ओटी भरावी दूध साखर प्यायला द्यावं भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी नंतर आपण जेवाव याप्रमाणे वर्षभर करून व्रताचं उद्यापन करावं त्याप्रमाणे ब्राह्मण स्त्री व्रत करू गावात तिचा होता एके दिवशी गावाला सहस्र भोजन पण बहिणीला बोलावलं नाही त्याला वाटलं बहिणीला बोलावलं तर गरीब म्हणून सारे हसतील अनेक मंडळी येऊन भोजन करून जात होती तिने विचार केला भाऊ आपल्याला बोलवायला विसरला असेल भावाच्या घरी जायला काय हरकत आहे ती मुलांना घेऊन भावाच्या घरी गेली व पानावर बसली शेजारच्या पानावर मुलांना बसवलं भाऊ वाढता वाढता तिच्या तिच्यापाशी आला त्या म्हणाला ताई तू तु गरीब तुला वस्त्र दाग नाही पात्र नाही दागदागिने नाहीत तुझ्याकडे पाहून सगळे हसतात मी तुला बोलावलं नाही आज तू आलीस आता उद्या येऊ नकोस हे ऐकून हिरमुसली होऊन जेवली मुलांना घेऊन घरी आली दुसऱ्या दिवशी मुलांनी मामाकडे जेवायला जाण्याचा हट्ट केला तिने विचार केला कसाही असला तरी आपला भाऊच आहे बोलला म्हणून काय झालं मुलांना घेऊन गे जेवायला गेली तेव्हा पहिल्या दिवशी प्रमाणेच तो तिला बोलला तिसऱ्या दिवशी जेवायला गेली भावानं तिला हात धरून घालवून दिलं ती खूप दुःखी कष्टी झाली देवाची प्रार्थना केली देवाला तिला सुखाचे दिवस आले एक वर्ष निघून गेलं तशी तिची गरिबी गेली ती श्रीमंत झाली देवीची तिजवर कृपा झाली शुक्रवारचं उद्यापन करायचं म्हणून भावाला जेवायला बोलावलं भाऊ मनात ओशाळला व म्हणाला ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये तू नाही आलीस तर मी काही तुला घरी तुझ्या घरी येणार नाही ती हो म्हणाली भावाच्या मनातलं कारण तिनं ओळखलं दुसऱ्या दिवशी दागदागिने घालून उंची पैठणी नेसून भावाकडं जेवायला गेली भावानं मोठ्या प्रेमानं आदरानं तिला पानावर बसवलं ताईनं आपली शालजोडी काढली व बसल्या पाटावर ठेवली भावानं विचार केला उकडत असेल नंतर दागिने काढून पाटावर ठेवले भावानं विचार केला जड म्हणून काढून ठेवले असतील नंतर ताईनं भात कालवला मोठा घास उचलून सरीवर ठेवला एक एक पकवानाचा घास एकेका दागिन्यावर ठेवत गेली आता मात्र भावानं विचारलं ताई हे काय करते आहेस ती म्हणाली दादा मी करते हेच बरोबर आहे जिला तू जेवायला बोलावलंस तिला मी भरवते आहे भावानं तिला पुन्हा जेवायला सांगितलं तेव्हा ती म्हणाली हे माझं जेवण नाही हे माझ्या लक्ष्मीचं जेवण आहे माझं जेवण होतं ते मी सहस्र भोजनाच्या दिवशी जेवले हे ऐकताच भाऊ अतिशय खजील झाला उठून त्यानं बहिणीचे पाय धरले झालेल्या अपराधाची क्षमा मागितली बहिण मोठ्या मनाची तिने क्षमा केली एकमेकांबद्दल मनात असलेला गैरसमज दूर करून दोघे प्रेमाने जेवले दोघांनी देवीचे आभार मानले भाऊ बहिणीकडे जेवायला गेला तिला खूप आनंद झाला तिनं शुक्रवारचं देवीचं व्रत केलं त्यामुळे ती श्रीमंत व सुखी आनंदी झाली तसं तुम्हा अम्मा करो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण